नमस्कार, मी सोनाली Sony's Kitchen Marathi मध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पालक आणि डाळ तांदूळ वापरून संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त असा हेल्दी पदार्थ बनवत आहोत. तर त्यासाठी मी डाळ आणि तांदूळ पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. या ठिकाणी ब्राऊन राईस आणि मसूरची डाळ मी वापरलेली आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आणि पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं. या ठिकाणी तुम्ही डाळीऐवजी मुगाची डाळ, तुरीची डाळ किंवा मसूरची डाळ कोणतीही डाळ आवडीनुसार वापरू शकतात. आता भिजून घेतलेले डाळ आणि तांदूळ कुकरमध्ये घालून घ्यायचे. आता मी यामध्ये दीड बाउल पाणी वापरत आहे, कारण मी डाळ आणि तांदूळ भिजून वापरलेले आहेत. तुम्ही जर डाळ आणि तांदूळ न भिजवता वापरणार असेल तर त्यामध्ये तुम्ही तिप्पट पाणी वापरू शकतात. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तेल घालायचं. तेलामुळे कुकरच्या बाहेर पाणी येत नाही आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं. आता याला झाकण लावून आपल्याला मीडियम हीटवर त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत बाकी तयारी करायची. पालक घेतलेली आहे, स्वच्छ निसून घ्यायची पालक आणि पालक आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. पालक धुवून झाल्यानंतर पाण्यामध्ये घालायची आणि हिला दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त शिजून घ्यायचं आहे. पालक अगदी पटकन शिजली जाते, दोन ते तीन मिनिटात ही पालक छान अशी शिजली जाते. तर पालक छान अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण ही पालक यामधून लगेच काढून घेणार आहोत. आणि ही शिजवून घेतलेली पालक आपल्याला लगेच आईस क्यूबच्या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे, कारण शिजवून घेतलेली पालक लगेच आईस क्यूबच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे हिचा कलर अजूनच उठून येतो. तर आईस क्यूबच्या पाण्यामध्ये घातलेली पालक काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता आपल्याला हिची अगदी बारीक पेस्ट तयार करायची आहे. पालकची पेस्ट बनून तयार आहे. आपण हिला एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि अजून एक वाटण तयार करायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या तसेच नऊ ते दहा लसूण पाकळ्या याची पण आपण बारीक अशी पेस्ट तयार करूया. तुम्ही हवे तर हे पालकमध्ये घालून देखील बारीक करून घेऊ शकतात. तर या ठिकाणी कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे आणि पूर्णपणे वाफ गेल्यानंतर याचं झाकण काढून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ छान असे शिजलेले आहेत. आता आपण एक फोडणी करून घेणार आहोत. कढाई गरम करायची, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान अशी फुलल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आणि मीडियम हीटवर त्याला छान असं गुलाबी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं.
कांदा छान असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही चवीनुसार कमी अधिक वापरू शकतात. तसेच अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग घालायचा. हे सर्व आता कांद्यासोबत दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. हे सर्व छान असं परतल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट केलेला तो घालून घ्यायचा. तसेच तयार केलेली पालकची प्युरी घालायची आणि नंतर आपण जी कोथिंबीरीची प्युरी तयार केली ती पण यामध्ये घालून घ्यायची. आणि यामध्ये एक चमचा मीठ घालायचं. सर्व भाजीचं मीठ आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. आता हे सर्व छान असं चार ते पाच मिनिटांसाठी मीडियम हीटवरती परतून घ्यायचं आहे. याला छान असं तेल सुटेपर्यंत. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेलं डाळ आणि तांदूळ घालून घेऊया. आणि आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता याला कलर खूप छान आलेला आहे. आपण यामध्ये कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही, पालकनेच याचा कलर खूप छान असा आलेला आहे. तर आता आपण हे सर्व छान असं मिक्स केल्यानंतर यावरती झाकण ठेवून याला फक्त तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला परत एकदा शिजून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनिट झालेले आहे, झाकण काढून घेऊया आणि परत एकदा याला मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी dal palak khichdi बनवून तयार झालेली आहे. पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये बनवून खाऊ शकता. अतिशय हेल्दी आहे, तशीच टेस्टी पण आहे. ही तुम्ही अशीच खाऊ शकता. जर तुम्हाला हॉटेल स्टाईलला बनवायचं असेल तर एक तडका तयार करायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं. तूप छान असं गरम झाल्यानंतर एक दहा ते पंधरा लसूण पाकळ्या बारीक कट केलेल्या ते यामध्ये घालायच्या आणि दोन लाल सुक्या मिरच्या. हे सर्व छान असं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये तुम्ही चिमूटभर लाल मिरची पावडर देखील घालू शकतात. तर छान असा तडका बनून तयार आहे. दाल खिचडीवरती घालून घ्यायचा. अतिशय हेल्दी अशी dal palak khichdi बनून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.